नमस्कार, मी प्राध्यापिका प्रज्ञा पंडित. आज आपल्या बरोबर आहेत अनुश्रीताई भिडे मॅडम आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. इंग्रजी माझ्या खिशात हे जे माझं पुस्तक आहे ते इंग्रजी संभाषण कलेविषयी मी लिहिलेलं आहे. तर या पुस्तकाच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी मॅडम खूप मनापासून काम करत आहेत, कार्यरत आहेत. तर नक्की काय आहे त्यांचं इंग्रजी माझ्या खिशात विषयीची त्यांची भावना आणि आता त्यांचा उपक्रम काय आहे हे आपण मॅडमकडून जाणून घेऊयात. येस मॅडम, इंग्रजी माझ्या खिशाच्या कॉपीज तुम्ही माझ्याकडून घेतल्या आहेत. खरं तर असं म्हणतात की एका हाताने दिलं तर दुसऱ्या हाताला कळू नये, पण तुमच्यासारख्या व्यक्तींची ओळख सगळ्या जगाला व्हायला हवी. तर आज जे सगळेजण पुस्तकांपासून दुरावत चाललेले आहेत, मोबाईलच्या बाहेरचं जग आहे त्यांना लक्षातच येत नाही, आणि तिथे तुम्ही 10, 20, 30, 100 नाही तर काही हजारो कॉपी पुस्तकाच्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहात. तर मला वाटतं खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि सगळ्यांना कळायला हवं अशी गोष्ट आहे. म्हणून याबद्दल मॅडम कडून फक्त 2 मिनिटात जाणून घेऊ.
नाही काय, नमस्कार, मी अनुश्री आनंद भिडे. मला लोकांनी शिकायला आवडतं, कारण मला शिकता नाही आलं एक तर परिस्थिती नाही आणि फार बुद्धी नाही, हे सत्य परिस्थिती. पण जिथे जिथे शिक्षण असेल तिथे मला शिकायला आवडतं. ह्यांच्या पुस्तकांच्या कॉपी मिळाल्या, मी दोघा तिघांना पाठवल्या की कोणाला तरी नक्की उपयोगी होईल. तर बऱ्याच जणांचे मेसेज आले आणि मी त्या सगळ्यांना पाठवलं. मला खूप आनंद झाला की माझ्या हातनं एक विद्येचं सत्कार्य झालं. काहीतरी कार्य चांगलं करावं की लोकांनी शिकावं. मला नाही आलं तरी जास्तीत जास्त शिक्षणासाठी माझा प्रयत्न आहे. आतापर्यंत मी 1000-1500 लोकांना शिक्षणापर्यंत नेलेलं आहे. आणि म्हणून हे पुस्तकं आणि सगळ्यांना आवडली, म्हणून मी अजून सुद्धा विकायची तयारी आले. ते अजून बऱ्याच लोकांची येत आहेत मला की पाठवा पाठवा म्हणून, पण म्हटलं आधी ह्या जाऊ देत. आणि हे आणि मला विद्यादान करायला खूप आवडतं. मला स्वतःला शिकता नाही आलं, पण समोरच्याने मनापासून शिकावं. अगदी तळागाळातला हुशार माणूस असेल तरी सुद्धा शिकता यावं, हेच माझा एक मनाचा उद्देश हाच आहे माझ्या काय की शिकवणं हेच माझं महत्व. की एक माणूस शिकला की सगळं घर उभं राहत असं आहे. हे माझं महत्वाचं आहे की घर उभं राहावं, एक काही हरकत नाही. थोडंफार का होईना माझा आपला खारीच्या पेक्षा कमी वाटा मी द्यायचा प्रयत्न करते. मूळ हृदय आहे हे खरा महत्व आणि हे यांना आहे, मला नाही. यांनी पुस्तक छापलं त्यामुळे माझ्या हातात आलं, मला आवडलं. आणि विष्णू यादवांनी जास्त परीक्षा करून दिलं, त्यांना खरं महत्व आहे.
हो, त्यांच्यामुळे झालं.
विष्णू यादवांमुळे नक्की झालं, हे जास्त महत्वाचं आहे.
मॅडमच्या बोलण्यातून तुम्हाला लक्षात आलं असेल की किती तळमळीने ही माऊली बोलते की आपल्या बरोबरच इतर जगातले जेवढेच विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापर्यंत ही पुस्तकं पोहोचणं गरजेचं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किती मायेने ही माऊली धडपड करते हे तुम्हाला लक्षात आलं असेल.
दुसरं असं की माझे मिस्टर आनंद गोविंद भिडे रिझर्व्ह बँकेत जनरल मॅनेजर होते.
त्यांचा मला 100% पाठिंबा आहे. माझ्याबरोबर कार्याला येतात आणि सहकार्य करतात, आनंदाने येतात दरवेळेला. उद्या आपल्याला कुठल्या संस्थेत जायचंय का हा त्यांचा प्रश्न असतो. त्यामुळे ह्या माणसालाही पुष्कळ क्रेडिट आहे अगदी माझ्या बरोबर.
सरांचा पाठिंबा असतो म्हणून सर पाठीशी उभे आहेत मॅडमच्या. <laughs> दोन्ही मी गुरुच म्हणेन, कारण बोलता बोलता त्यांनी इतके छान मेसेज दिले आहेत की घर कुटुंबामध्येही एकमेकांच्या पाठीशी उभं राहावं, एकमेकांच्या आवडीनिवडीला प्राधान्य द्यावं आणि जिथे कमी तिथे मी, हा मंत्र घरामध्येही अंमलात आणावा, ही पण शिकवण देखील आपल्याला मिळाली आहे. तर मी भिडे सर आणि भिडे मॅडम दोघांचेही खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.